पुण्यातील गणेशोत्सव आपण पाहतोय की मोठा उत्साहात आणि जल्लोषात साजरा होतोय. आज सातवा दिवस आहे. आपण आता मानाचा तिसरा गणपती असणारा म्हणजेच गुरुजी तालीमच्या इथे आहोत. आपण पाहतोय बाप्पाची सुंदर अशी मूर्ती इथे आपल्याला पाहायला मिळतेय. यामध्ये मोठा मूषक म्हणजेच उंदीर जो आहे या गणपती बाप्पाचा, तर तो मोठा दिसतो आणि या मूषक राजावर विराजमान गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या गणपतीच्या मूर्तीचा इतिहास थोडक्यात जाणून घेणार आहोत. काय सांगाल, नेमका इतिहास काय आहे आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचा?
नमस्कार. गुरुजी तालीम मंडळ या यंदाच्या वर्षी एकशे एकोणचाळीस वर्ष साजरा करत आहे. यंदा मंडळाने काशी विश्वनाथ या याचा देखावा साजरा केला आहे. मूर्तीच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर दोन एकोणीसशे एकाहत्तर साली ते मूषकस्वार मूर्ती बालगणेशाची मूर्ती स्थापन करण्यात आली होती. त्याच्यानंतर तेवढे म्हणजे त्याच्यापासून हीच मूर्ती आम्ही बसवत आलेलो आहे. दोन हजार अकरा साली सेम तशीच आम्ही फायबर ग्लासची मूर्ती बनवली, कारण की इको फ्रेंडली गव्हर्नमेंटचाही त्यावेळेस कॉल होता, म्हणून आम्ही इको फ्रेंडली याच्यासाठी फायबर ग्लासची मूर्ती आम्ही बनवली. जसं तुम्ही मूर्तीकडे बघू शकता, मूर्तीवरती जेवढे अलंकार आहेत ते सगळे सोन्याच्या दागिन्याने बनवले गेले आहेत. यंदाच्या वर्षी मंडळाने पायातले कडे हे म्हणजे आमचे मंडळाच्या सभासदांच्या ह्याच्याप्रमाणे बनवलेले गेले आहेत. ते साधारण चाळीस तोळ्याच्या आसपास त्यांचं वजन आत्ताचे आहे. आणि आत्ता जसं तुम्ही बघू शकता, जेवढे मूर्तीच्या अंगावरती दागिने आहेत हे जवळजवळ याचं वजन तुम्ही हे करायला गेलं तर पंधरा किलोच्या आसपास दागिन्यांचं वजन आहे ॲट ॲक्च्युअल आत्ता.
यंदा काशी विश्वेश्वरचं मंदिर बनवलेलं आहे तुम्ही. या संपूर्ण देखावा तयार करायला किती दिवस गेले आणि आता भाविकांचा कसा प्रतिसाद पाहायला मिळतो?
ही कल्पना आमची एक सहा महिने आधी आम्ही डोक्यात आणली होती की आमचे जे आर्टिस्ट आहेत शुभंकर कांबळे, तर त्यांनी ते कर्जतचे आर्टिस्ट आहेत, त्यांनी आम्हाला ही आयडिया दिली होती की असं आपण करू शकतो. मग स्वतः आमची टीम जाऊन काशीला तिकडे काशी विश्वनाथच्या मंदिराची सगळी आम्ही हे केली, त्यांच्या बॉडीची परमिशन घेऊन आम्ही त्यांचे सगळे पिक्चर्स वगैरे ते आमच्याकडे भेटले आणि त्याप्रमाणे त्याची ही केली. साधारण आपण बघायला गेलो तर साधारण तीन ते चार महिने आधीपासून याची प्लॅनिंग चालू झाली होती आणि ऑन फील्ड इकडे त्याचं एक्झिक्युशन चालू झालं ते साधारण चाळीस बेचाळीस दिवस लागले.
नक्कीच आपण पाहिलं तर विसर्जन मिरवणुकीमध्ये आपल्या मिरवणुकी आपली मिरवणूक जेव्हा सुरू होते तेव्हा गुलालाची मोठ्या प्रमाणात उधळण होते आणि तेच अतिशय मोठ्या प्रमाणात आकर्षण ठरतं सगळ्या भाविकांमध्ये. काय नेमकी आपली परंपरा आहे?
जसं तुम्ही बघायला गेलं की पहिले दोन जे गणपती जातात हे ग्रामदैवत आहेत, हे पालखीत जातात. त्याच्यानंतर मुख्य विसर्जन मिरवणुकीला आमच्यापासून सुरुवात होते की जे विसर्जनाचे देखावे चालू होतात ते आमच्या मिरवणुकीपासून चालू होतात. आणि जसा वर्षानुवर्ष चाललेलं आहे ते गुरुजी तालीम मंडळाला ओळख गुलालावरनं झालेली आहे भरपूर ठिकाणी, सो भाविकांच्याच रूपाने झालेलं आहे. आणि मेनली कसं आहे की गव्हर्नमेंटमध्ये जेवढं आम्हाला गव्हर्नमेंट जेवढं अलाव करेल त्या पद्धतीनेच आम्ही हे करतो की सरकार नियम जे पाळ टाकून देतात आम्ही त्याप्रमाणे सगळे पालन करून पुढे हे केले जातात आमचे.
यंदा विसर्जन मिरवणुकी यंदा विसर्जन मिरवणुकीमध्ये काय आकर्षण असणार आहे, काय पाहायला मिळणार आहे आपल्याला?
तो ॲक्च्युली आम्ही आता काय आहे की ही यावर्षी आम्ही शंकराच्या थीमवरती हे केलेलं आहे, तर शंकराचा एक देखावा आम्ही सादर करतोय, पण आम्ही तिची एक ॲक्च्युली एक सेरेमनी घेणार आहे याच्या पुढे तो देखावा अनवील करण्यासाठी, म्हणून आम्ही आता थोडंसं त्याच्यात ठेवलेलं आहे.
नक्कीच तर आपण पाहतोय अ, सुंदर अशी मूर्ती आहे, मानाचा तिसरा गणपती आहे आणि आता अ, सातव्या दिवशी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात गर्दी या मंदिराच्या अ, भाविकांची इकडे पाहायला मिळते. पुन्हा मोना येनपुरे, Civic Mirror.